रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उद्या संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी निमित्त तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती तुम्हाला एका पानावर लिहायची आहे. आता ते पान कुठलं ती संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्याचं करायचं काय, त्याचबरोबर एकशे आठ मुगाच्या दाणांचा उपाय आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा, आपण इच्छा प्राप्तीसाठीचा उपाय बघू. म्हणजे तुम्हाला एका झाडाचं पान तोडून आपल्या घरी सकाळीच आणायचं आहे. सकाळी तुमची अंघोळ वगैरे झाल्यानंतर, देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर बघा, तुम्ही देवांना जेव्हा स्नान घालणार तेव्हा गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला स्वच्छ पाण्याने अकरा वेळा का होईना ओम गण गणपती नमः म्हणून अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुलं, दुर्वांची जुळी, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला जास्वंदीच्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून आणायचं आहे. जास्वंदीच्या झाडाचं पान आणि जास्वंदीच्या झाडाचीच एक छोटीशी काडी देखील तुम्हाला तोडून आणायची आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला कुंकू भिजवून घ्यायचं आहे पाण्याने, त्याचं गंध तयार करायचा आहे. आणि बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, देवासमोरच बसायचं आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यामध्ये चार टिंब द्यायचे आहेत, साईडने दोन उभ्या रेषा देखील ओढायच्या आहेत. आता त्या कुंकवावर तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या तांदळावर आता तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. मात्र त्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा तुम्हाला जी तुम्ही काडी आणली आहे जास्वंदीची, त्या काडीनेच लिहायची आहे. ती काडी त्या गंधामध्ये म्हणजे जे कुंकू भिजवलं त्यामध्ये बुडवून तुम्हाला त्या पानावर तुमची इच्छा मिळवायची. इच्छा अगदी दोन ते तीन शब्दात लिहायची, जसं की ती नोकरीसाठी, व्यवसायासाठी, त्याचबरोबर शत्रूंना शत्रूंच्या त्रासापासून मुक्ततेसाठी, तुमची जीही इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी, अशी इच्छा तुम्हाला दोन ते तीन शब्दात तुमच्या स्पष्ट भाषेमध्ये त्या पानावरती तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर ते पान तुम्हाला त्या प्लेटमध्ये जे स्वस्तिक काढलं त्यावर जे तांदूळ ठेवले त्या तांदळावर तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. पानाचे जे देठ आहे ते देवाकडे झालं पाहिजे, अशा पद्धतीने ते पान तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. आणि त्या पानावरती तुम्हाला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. तुम्हाला पूजेमध्ये वापरली जाणारी छोटीच सुपारी घ्यायची आहे, कारण मोठी सुपारी ही आपण खात असतो, त्यामुळे छोटी सुपारी घ्यायची आहे. सुपारी आपण गणपती बाप्पा म्हणून बऱ्याच ठिकाणी स्थापित करत असतो, त्यामुळे आपल्याला ती सुपारी घ्यायची आहे. सुपारी देखील त्या पानावर ठेवायची आहे. त्या सुपारीला देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे. देवघरामध्ये जी मूर्ती आहे त्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायची आहे. आता जी सुपारी तुम्ही तिथे ठेवली आहे त्या सुपारीला देखील तुम्हाला एक जास्वंदीचं फूल आणि एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तिथेच बसून तुम्हाला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे.
त्याचबरोबर तुम्हाला संकटनाशक गणेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. आता तिथे गणपती बाप्पाला तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची आरती देखील करायची आहे. <coughs> आता बघा, तुम्ही हा उपाय सकाळी करायचा आहे. दिवसभर ते तशीच प्लेट तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान तुम्हाला त्यामधले बघा जे तुम्ही तांदूळ ठेवले होते त्यातले एकवीस तांदूळ, आता बघा जे तांदूळ ठेवणार ते अखंड ठेवा, तुटलेले वगैरे ठेवायचे नाही. एकवीस तांदूळ घ्यायचे, ते लाल पिवळे करून घ्यायचे, म्हणजेच त्याच्या अक्षदा करून घ्यायच्या. त्यातले एकवीस तांदूळ काढायचे, त्या पानावरती ठेवायचे. आता बघा पान आहे, पानावरती इच्छा आहे, त्यावरती एक लाल सुपारी आहे, त्यावरती जास्वंदीचं फूल आहे आणि त्यावरती दुर्वांची जुडी आहे आणि त्यावरच आपल्याला ते एकवीस तांदळाचे दाणे ठेवायचे आहे. आता हे जे पान आहे ते तुम्हाला गोल गुंडाळून त्या पानाला एक लाल रंगाचा दोरा बांधायचा आहे आणि ते तसंच्या तसं तुम्हाला गणपती बाप्पाच्या जवळ तिथे ठेवायचं आहे. तुम्हाला संध्याकाळी बघा तिथे थोडा वेळ ठेवल्यानंतर ते उचलायचं आहे, गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. असं कुठलंच गाव नाही की जिथे गणपती बाप्पाचा मूर्ती नाही, मूर्ती नाही म्हणजे बघा कुठलंही मंदिर असतं तिथे गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, तिथे तुम्ही जायचं आहे. जाताना येताना कुणाशी बोलायचं नाही, ते तसं का तसं तुम्हाला घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जी इच्छा तुम्ही त्या पानावर लिहिली होती ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि ते पान अर्पण करून तुम्हाला सरळ तुमच्या घरी यायचं आहे. आता आता मुलांच्या प्रगतीसाठी एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय हा जो तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर कधीही तुम्हाला करायचा आहे. आता बघा तुम्हाला एकशे आठ हिरवी मुगाची दाणी घ्यायची आहे, त्याचबरोबर हिरव्या रंगाचा छोटासा छोटासा एक कपडा घ्यायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला बघा कुठलाही उपाय करण्याआधी गणपती बाप्पाला तुम्ही साध्या पाण्याने का होईना अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना गंध अक्षदा फुलं लाल फुल दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना धूप दीप दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतरच उपाय करायचा आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर हिरव्या रंगाचा कापड ठेवायचा आहे. एकशे आठ मुगाचे दाणा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. एक मुगाचा दाणा हातावरती घ्यायचा आहे. ओम गणगणपती नमा म्हणायचा आहे. तुमची इच्छा जी आहे ती बोलायची आहे आणि तो मुगाचा दाणा गणपती बाप्पांच्या चरणाजवळ जो हिरवा कपडा ठेवलाय त्यावरती अर्पण करायचा. एकशे आठ वेळा एकच इच्छा बोलली गेली पाहिजे. ओम गण ओम गण गणपती नमा मंत्र म्हणत एकशे आठ वेळा एक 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 दाणा घ्यायचा, मंत्र म्हणायचा, इच्छा बोलायची ठेवायचा, मंत्र म्हणायचा, इच्छा बोलायची ठेवायचा. एकच इच्छा असावी, इच्छा बदलली गेलेली नसावी. हा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय आहे. मुलांबद्दलच तुम्हाला इच्छा, मुलांची नोकरी असेल, मुलांचा अभ्यास असेल, मुलांची चिडचिड असेल, त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हा उपाय करू शकते. तर अशी एकशे आठ दाणे तुम्हाला तिथे अर्पण केल्यानंतर तो हिरव्या कपड्याला तुम्हाला पोटली बनवायची आहे आणि तिथेच गणपती बाप्पांच्या जवळ ठेवायची आहे. आता तुम्ही आरती वगैरे सगळी सेवा आपली सगळी करायची. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षांचं पठण करायचं आणि रात्री झोपताना ती पोटली तिथून उचलायची. जिथे तुमचे मुलं झोपतात मुलांच्या उशाखाली तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. बघा आता तुमचे मुलं बाहेरगावी राहत असतील पण तुमचे मुलं क जेव्हा सुट्टींमध्ये घरी येतात तेव्हा त्यांना सगळ्यात जास्त आवडणारी जागा कोणती, त्या ज्या जागेवर ते जास्त वेळ बसतात किंवा ज्या ठिकाणी ते घरी आल्यावर झोपतात त्या ठिकाणी तुम्ही ती पोटली त्यांच्या नावे ठेवली तरी चालेल. आणि तिकडे त्या मुलाला सांगायचं की एक वेळा अथर्वशीर्षांचं पठण आवर्जून कर आणि जी इच्छा तुम्ही मागितली ती त्याला बोलायला सांगायची मनातल्या मनात. आता बघा तुम्ही रात्रभर ते मुलांच्या उशाशी ठेवलं, दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर ती पोटली उचलायची. गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना एक दुर्वांची जुडी घेऊन जायची, जास्वंदीचं फूल घेऊन जायचं, गुडखोबऱ्याचा नैवेद्य घेऊन जायचा, धूप आणि दीप, तुम्ही तुपाचा दिवा नेऊ शकता. तिथे गेल्यानंतर अगदी पूजा करून घ्यायची. नंतर ती पोटली गणपती बाप्पांच्या चरणांजवळ इच्छा बोलून ठेवायची. तिथे सुद्धा बसून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. जमलं तर तिथे बसून गणपती अथर्वशीर्षांचं पठण करायचं आणि सरळ आपल्या घरी यायचं. कुठलाही उपाय करायला जाताना घरी येताना कुणाशीही वाटेत बोलायचं नाही, मध्ये कुठेही थांबायचं नाही. तर हा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी होता. आता स तो मगाशी जो मी उपाय सांगितला तुम्हाला आधी, जो जास्वंदीच्या पानावर इच्छा लिहिण्याचा, जो जास्वंदीच्या पानाचा मी उपाय तुम्हाला सांगितला, जर सकाळी तुम्हाला वेळच मिळाला नाही करायला तर बघा तुम्ही संध्याकाळी तो उपाय करा आणि रात्रभर तुम्ही ते जे पान आहे ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ बांधून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मग गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवा. अशा पद्धतीने तो तुम्ही उपाय करू शकता. तुम्ही आवर्जून उपाय करून बघा. मात्र बघा एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त उपाय करायचे नाही, बाप्पांची सेवा करायला विसरायचं नाही. उपायाचं फळ तेव्हाच मिळतं, उपाय तेव्हाच सक्सेस होतो जेव्हा तुम्ही सेवा उपासना करता.